अखिल भारतीय सरपंच परिषद मेळावा आज कन्नड तालुक्यातील शेलगाव येथे संपन्न झाला. यावेळी अखिल भारतीय सरपंच परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि मार्गदर्शक जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शेलगाव येथे संपन्न झाले. त्यांनी यावेळी पत्रकार परिषद घेत सांगितलंय की सरपंच संरक्षण कायद्याची अंमलबजावणी करण्यात यावी. तसेच मसाजोग येथील झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करत त्यांनी सांगितलंय की पीडित कुटुंबांना सरकारकडून मदत मिळण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच संपूर्ण MAHARASHTRA तील सरपंचांना एकत्रित आणून त्यांच्या हक्क मिळविण्यासाठी संघटनेचं मोलाचं कार्य आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तसेच प्रशासकीय मार्गदर्शक गटविकास अधिकारी चंद्रहार ढोकणे यांनी सांगितलं की सरपंच यांना एकत्रित करण्यासाठी माझ्याकडूनही अथक प्रयत्न नेहमीच करत असतो. तसेच गावाच्या विकासासाठी माझं नेहमीच त्यांना मार्गदर्शन असेल, असंही त्यांनी यावेळी सांगितलं आहे.
छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील शेलगाव येथील सरपंच विलास बापू मनगटे यांच्या पुढाकाराने अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं कन्नड, सिल्लोड वगैरे 2-4 तालुक्यातील सरपंच उपसरपंचांचा मेळावा संपन्न झाला. नुकताच MAHARASHTRA मध्ये महायुती सरकार स्थापन झालेलं आहे. महायुती सरकारच्या महाविजयाबद्दल महाअभिनंदन आम्ही करतो. आम्ही राज्यात 28,000 ग्रामपंचायत चालवणारे सरपंच, उपसरपंच सदस्य हे गाव कारभारी या नवीन सरकारकडून ग्रामीण MAHARASHTRA साठी आणि गावखेड्याच्या विकासाच्या बॅकलॉग भरून काढण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न होईल अशा आशा व्यक्त करतो. आणि आमचे एक सहकारी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृण खून झालेला आहे. त्यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी, अन्यथा सरपंच परिषद रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे त्यांच्या कुटुंबाला शासनाने आर्थिक मदत करावी आणि सरपंच उपसरपंचांच्या सुरक्षेसाठी सरपंच सुरक्षा कायदा असा नवीन कायदा निर्माण करावा, जेणेकरून निर्भयपणे सरपंच उपसरपंच सदस्यांना गावामध्ये विकासाचं काम करता येईल. याशिवाय अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं सरपंच उपसरपंचांना विमा संरक्षण, पेन्शन, त्याचबरोबरीनं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत सदस्य व पंचायत समिती सदस्यांना मतदानाचा अधिकार, मुंबईत सरपंच भवन आणि सरपंचामधून 6 विभागातून 6 आमदार निवडले जावेत या मागणीसाठी येत्या काळामध्ये राज्य व केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार आहोत. अखिल भारतीय सरपंच परिषद ही एक नॉन पॉलिटिकल ऑर्गनायझेशन असून कोणत्याही पक्षाशी किंवा कुठल्याही राजकारणाचा संबंध नसून ग्रामीण MAHARASHTRA गावखेडी टिकली पाहिजे, शहरांच्या बरोबरीनं गावखेड्यांचा विकास झाला पाहिजे, या संकल्पनेतून सर्वच पक्षाचे सरपंच एकत्र येऊन यामध्ये काम करतात आणि आम्ही फक्त आणि फक्त ग्रामपंचायत, गावचा विकास यासाठी कटिबद्ध असणारे सरपंच, उपसरपंच आणि सदस्य आहोत. आमच्या मागण्यांची दखल वेळोवेळी राज्य व केंद्र सरकारने घ्यावी. शहर आणि गावखेड्यामध्ये असलेले फरक दूर.
महिन्यांनी सर्वांची बैठक घेतली, पंचायत समितीला बैठक घेतली. त्यानंतर जाधव साहेब म्हणतात तसं आम्ही आमचे ज्ञानेश्वर सरपंच आहेत हा, ज्ञानेश्वर पवार साहेब, त्यांच्या शेतामध्ये आम्ही बैठक घेतली. खूप सगळे सरपंच तिथं आले होते. खूप चांगला संवाद सरपंचामध्ये आणि आमच्यामध्ये त्यावेळेस झाला. तर इव्हन म्हणजे तहसीलदार साहेबसुद्धा त्या बैठकीला हजर होते. एखाद्या मुलाची तब्येत बरोबर नाही म्हणून तो दवाखान्यात घेऊन चाललेला असतो मुलांना, तितक्यात कोणीतरी येतो, माझं ते हे सर्टिफिकेट राहिले त्याच्यावर सही करा. इतकं मुलाचं अर्जन्सीचं काम, त्याला दवाखान्यात घेऊन जायचं आहे, त्यावेळेस सरपंच 2 मिनिट त्या गाडीवाल्याला थांबवतो आणि खाली उतरून त्या सर्टिफिकेटवर सही करून देतो. इतकं पुण्याचं कामसुद्धा हे सरपंच करतात. या इतकं पुण्याचं काम कुठल्याही लोक, मी तसं म्हणू नये पण म्हणायला काही वागवं ठरणार नाही की दुसरा कुठलाही लोकप्रतिनिधी सरपंचा इतकं काम किंवा लोकांच्या 24 तास म्हणजे झोपी बी फोन येत राहतात. आता आम्ही ते नवीन ते यंत्रणेचा कॉल वगैरे, सुरक्षा यंत्रणा, ग्राम सुरक्षा यंत्रणेचा कॉल सुरू केला, तोही मध्येच रात्रीच्याला सरपंचाला उठवतो. ते कुठलंही आपत्तीचं काम, कुठलंही कोणतंही काम की, आणि जर इतकं काम जर करत असतील तर त्यांच्या ज्या काही मागण्या असतील तर त्या सरकारी दरबारी मांडून आपल्या पदरात पाडून घेण्याचं काम आपले आदरणीय जयंत पाटील साहेब करतीलच. साहेब, हे सगळे माझे जीवाभावाचे सरपंच आहेत, आमच्यात कुठलंही नातं नाही. सर म्हणल्यासारखं मी दुपारी 2-3च्या दरम्यान डब्बा हे करतो, एखादा सरपंच किंवा कुणी जरी असला मी 2 पोळ्या घेऊन येतो, त्यातली एक पोळी त्यांना खायला देतो. कुणीही असो, मग सरपंच असो कुणी, मग ते आम्ही गप्पा चिप्पा मारत आम्ही ते जेवण वगैरे करतो. सर, जवळपास MREGSमध्ये 400 कोटीचे कामं या तालुक्यामध्ये, 400 कोटीचे, त्याच्यात विहिरीचे 200 कोटीच्या जवळपास विहीर आणि गायगोठे. साहेब, मला आनंद होतो की याच्यापैकी 50 कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. काही शेतकरी मला फोन करत राहतात, सर पैसे आले, पैसे आले, पैसे आले. मलाही आनंद वाटतो की यार पैसे, कारण इतके कामं मंजूर केले आणि जर ते पैसे येत नसतील तर त्याचा काही उपयोग नाही, काही नाही. इव्हन मी सुद्धा एक कर्तव्याच्या बाहेर जाऊन त्या शेतकऱ्यासाठी, त्या सरपंचासाठी मदत करतो किंवा आपले काम आपले असे झाले पाहिजे आणि त्यांचे ते पैसे मिळाले पाहिजे. ॲक्च्युली खूप अडचणी आहेत, फार अडचणी आहेत, पण त्या अडचणीवर मात करणारे हे सगळे सरपंच आहेत. साहेब, नादरपूरचं उदाहरण द्यायचं सांगितलं तर मी नादरपूर गाव आल्या आल्या माझी ओळख नाही, काही नाही. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पहिलीच माझी पोस्टिंग आहे.
प्रतिनिधी रवींद्र खरात, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.